सुंदर आसन स्वर्गापेक्षा सुंदर आसनो सगळं मिळवत सगळं सादर गजराच्या माध्यमातून खरोखरच काही चुकीला मागला तुम्ही आमची चूक पदराती घ्यावा किशोर तावडे भजनाचे भजनाच्या माध्यमातून सेवा करते दुवा आहेत त्यांच्याकडून हे दोनशे रुपयाच्या पारदर्शकांना जोरदार टाळून स्वागत होते धन्यवाद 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 अजून एक अतिशय उत्कृष्टशी चालत तुमच्यासोबत बरोबर आहे साईबाबांची Bye. <laughs> आमदार सुनील राऊत साहेब ही खूप मोठी मेहनत आहे मानवी जत्रोत्सव साजर करायचं म्हणजे आमचं काम नाही त्याच्यासाठी खूप प्रयत्न तयारी आणि तेवढं सगळं असावं लागतं असं आमच्या साहेबांनी हे सगळं आईवडिलांची आई वडिलांची कृपा ऐका सगळे तुमच्या आशीर्वाद या सुद्धा सगळ्यांच्या आशीर्वादाला हा आणि आमचे माननीय सन्मान्य सुरंदी राऊत साहेबांसाठी का जोरदार काय होते त्यांच्या पदाधिकारी सुद्धा पंडित गोगाडे आमचे लक्ष्मण तोबेचे शिष्य आहेत आणि खूप वर्षापासून आपल्या नबलदारी जिथे लागतात तिथे आवर्जून हजर असतात तनसुरोबांना बाप्पो या मालवण तुरुषा गजनेसाठी जोरदार टाळून त्यांना स्वागत होते धन्यवाद धन्यवाद आपण सगळ्या परिवाराचे मात्र रावलीत असतो म्हणून पकळी सगळ्या पोपळ्या भरून निघतील पण त्या नवरीची पोकळी भरून निघत नाही दोन चाक संसार आपली आधी माया आधी शंका करतो जिने नऊ महिने आपलं ओझो सापडलं ती पाहता आईसाठी बघा आई म्हणजे <coughs> जिने आपल्या नऊ महिने ओझो सापड म्हणून म्हणतो

संतोष भोगले कल्याण हे चांगले शिष्य आहे दोनशे रुपयाचा काय जोरदार मला सांगायचं तुम्ही खरोखरच आई मनाला विसरू नका आपलं दैवत आहे खरंच सांगायचं म्हणजे संसार जर सुखादा करायचा असेल बायकोची जोपासप्रमाणे बघा मंडळी मंडळी हे झालं आयुष्य आणि जाणे हे आपलं महाराष्ट्र मराठी माणूस म्हणून जल जागृत करणार आपलं दैवत मंडळी सर सूर्य उगवरा नसता तर आकाशाचा रंगच समजता नसता तर सूर्य उगवरा नसला बद्दल असता आणि छत्रपती शिवाजी महाराज झाले

शिवाजी कोणाला म्हणा किलो तलवार नाही <laughs> का पासष्ट किलो हा तो खरोखरच बदलशील बघा तो खरोखर अशा प्रकारे अनेक आपल्याकडे काही काही खूप काही आहे पण वेळे अभावी नाही काय तुम्हाला मी काय सांगतोय कारण काय आम्हाला अगदी माउंतनं दिलेलं आहे आणि आता एक पंधरा वीस मिनटं शिल्लक राहिलेले आहेत त्या वेळेतच काही या खरोखरच छत्रपती शिवाजी महाराजांनी आणि आमचे खरोखरच हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे यांनी हे आपलं महाराष्ट्र जिवंत ठेवलेलं आहे त्यांचे चिरंजीव खरोखरच नाही काय उद्धवजी बाळासाहेब ठाकरे या परिवारासाठी एकदा जोरदार जाळावले

दशावतार नाटक खरोखरच आमच्या कोकणात एकदम दशावतार नाटक म्हटलं की जीव तोडून ना आम्ही त्या नाटक शेवटपर्यंत बघतं कारण एवढी त्या दशावकरमध्ये दहा अवतार दशावतरमध्ये दहा अवतार आणि खरोखर आपली परंपरा दशावतरी आणि झगडीत

युगामध्ये ध्यान लावल्याने देव प्राप्त होत होते आणि यज्ञ होम केल्याने देव प्राप्त होत होते आणि द्वायुगात पूजा आरच्या आणि या कलयुगात नावस्वर म्हणून नाम आहे गेली चाळीस वर्ष झाली आणि पतळी गेली चाळीस वर्ष या सेवेत आहे आत्माचं वय पासष्ट आहे सिक्सटी फाय या डांबार लावलं त्या डांबात लावलंय म्हणून तुमका ह्या काळात दिसता टोपी घातलंय वय आमची परंपरा हिंदू धर्माची संस्कृती मातारो असं की तो जरा जवान वाटतं कारण सगळा डांबार लावले जा మధ్య <Sess> వ్యవస్థ